उठ की ग, उठ की, हा उठ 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 लवकर उठ की ग, हे होय का उठ.
जा जाव
एक वाजली बरं का, एक
दुखतंय माझं.
बस झाले. मला पुढं घालून चालवली बरं का भाऊ बहिणीनं हिला हिनं काल तिला पट्ट्या करून आणल्या तरी पण काय तिला फरक जाणवा नाही बरं का भाऊ बहिणीनं. तिचं दुखतंयच अजून म्हणते ती. दुखणं असं आहे की तिला उठायला बी येणार बसायला बी येणार, आणि त्यात तुम्हाला सांगते अजून गाडीवरनं पडली. मग आता चालवली बरं का तिनं पुढं घालून. आता त्याला मी पण म्हणलं <coughs> हिरेवारे कसं आपल्याला पण आडाळाचे नसल्या आल्यानंतर ना आपण बी जातोय तिच्याकडे राहतोय चार चार आठ आठ दिवस पंधरा पंधरा दिवस. सध्या तर तिला गरजच काय म्हणायची, काय नाही म्हणून गरज चालणारच नाही आपण. तरी पण मी नाही होय नाही म्हणजे नाही नाही म्हणत होती बरं का, पण आता चालवले मला पुढं घालून चालवलं का झोपली, तिला उठायलाच येईना. <coughs> काल पट्ट्या करून आणल्या ते शिरा मोडून आणल्या तुम्हाला सांगते. त्याच्यातनं दोघी बहिणी ती तिकडनं निघाली, मी इकडनं निघाली. माझ्याबर माझा नवरा नाही, हिच्याबर हिचा नवरा नाही, दोघीचाच. आता एकमेकीला कोण साथ देणार, मला ते साथ देणार, तिला मी साथ देणार. त्यात मी तुम्हाला सांगते चुकलू हुकलू, एक ह्या रोडनं एक त्या रोडनं, शेवटी एकमेकी वैतागलो, भांडणाचं परत कोसळ.
बोट वड बोट वड. अयो
तर तिला गोळ्या आणून दिल्या होत्या मी काल.
वड जोरात वड. अगं जीव आहे का नाही? एवढी फदोली कशाने झाली
नाही बाय माया घसारते ते नाही वाटत नाही वाचताय का अजून कडकड कडकड.
ना, सारखं ठस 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 ठस.
मग तुला काय फरकच जाणवत नाही का ग कसलाच? मग
जे आग व्हायचे मुंग्या निघायचे ते निघतात.
होय ना
डोक्याकडे इकडं माझे शिर गरम होते ते होती.
होय ना.
मला आहे ना, मी डोक्याखालनं सगळं दुखणं सहन करते, पण ज्यावेळेस माझ्या मेंदूकडं दुखायला म्हणजे आग व्हायला मुंग्या निघायला चालू होत्यात ना, तेव्हा माझं सुचत नाही. माझं सगळं पूर्ण शरीर पण शकतं.
आता काय करायचं, काय वाटून घ्यायसारखं दुखणं तरी आहे का भाऊ बहीण?
इकडे उलसक इथं
ए बाय गप चल उठ लवकर.
ओलीस ओलीस दाब ओलीस गाडी गाडी चालवाय अवसान नाही ना मला.
माझं दुखतंय, माझं दुखतंय.
गाडी चालवायला अवसान हात तर चांगला पाहिजे ना. आता एक तर झालाय काल हळद मीठ लावू लावू केलाय नीट उलसा, पण कोपरात अजून त्याच्या अवसान नाही. पण ह्यो रेसवाला हात तरी नीट पाहिजे ना. ह्यो
त्याच्यावर पडल्यामुळं तुला सांगते ते दुखत असेल अजून जास्त. त्याच्यावर पडली ना तू काल, त्याच हातावर पडली ना
कशा नाही, हे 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 ह्याला लागलंय ना.
ब्रेकच्या रेसचा ब्रेकचा बी बाद झाला हात.
हा ना
एक वाजली, जायचं असलं तर चल लवकर.
उलीस दाब उलीस जाऊ लगेच.
परत आहे ना आपल्याला उशीर होईल बरं का, काय जवळ नाही जायचं.
हो उलीस उलीस
आणि ती मला काय तू दाबा दुबायला लावू नको, आम्ही काय दाबणार दुबणार नाही सांगते मी. तुझ्या घरचं काय असेल ते काम करणार, मला काय दाबा दुबायला लावू नाही बाया, मला नाही जमत.
दर दाब आ
माझं दुखतंय तर माहिती एक तर दाबायला लागला ते तुम्हाला सांगते, दाबायला लागला ती बास बी म्हणत नाही अजिबात, ते म्हणणार नाही, ते पुढचं दाबतंय त्याचा विचार तर अजिबातच नाही.
अगं गाडी चालवाय पुरतं ते जीव नको.
ते पुरत वैतागून दाबून दाब तिथं जेवढा म्हणजे जेवढं दाबाल का तेवढं तुम्हाला सांगते ते चांगलं, म्हणजे असं चांगलं वाटतं ना की
हा हा हो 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 हा.
काय सांगायचंय भाऊ बहिणी. मी पहिले गोष्ट आहे का, मला कोणी असं दाबलेला बी पटत नाही तुम्हाला सांगते, मी दाबून बी घेत नाही, मला कोणी दाबायला लागलं मला लय वैताग येतो.
आय ग
मग मी अशी गोष्ट.
आई
पोरीच्या शाळेतनं फोन आला होता, पिऊच्या मैत्रिणीचं काय शाळेत असेल त्यांचं अभ्यास बिभ्यासाचा.
ते शाळेत अभ्यास विचारतात ना पोरी, मग एक तर हा नाही मारायच्या भेना अभ्यास नसल्यावर घरी राहते ते लय हानी त्यात
मग काय तर पण दहावीला कुठं मारतात ग एवढी?
लय हानत्यात अगं. आता एक प्रश्न पत्रिका दहा दहा वीस वीस वेळा लिहायला लावते ते.
असली कसली शाळा शिकवतात हो शाळेत नावाला स्पेड काय बाय. एक प्रश्न वीस वेळा लिहायचा कुठल्या शाळेत असलं तर मला सांगा कमेंट मधून नक्कीच तुम्ही भावा बहिणी.
एक प्रश्न पत्रिका दहा दहा वेळा आणि वीस वीस वेळा.
आणि नाही मग ती आता दहा प्रश्न दिलं, दहा प्रश्न दिलं आणि एक प्रश्न पत्रिकेची दहा वेळा त्याची कॉपी म्हणजे लिहायचं एक प्रश्न दहा वेळा,
अगं वह्या तर तिला दोनच दिवसाला वही लागती
म्हणजे दहा प्रश्नाचं शंभर वेळा ती लिहायचं आहे का नाही, दहा प्रश्नाचं शंभर.
आणि मग सारखं मानपाट खालीच हाया.
हा मग त्या लेकरांनी किती जागायचं आणि किती अभ्यास करायचा, नाही अभ्यास नाही अभ्यास पूर्ण झाला की त्यांना दाना दाना हाणायचं. ही कुठली बाय शाळा, कसली शाळा असली हाय ती दहावीत लय की लेकर आहे ती.
काय कुठल्या गोष्टीला लय काय म्हणतात ही द्यावं लागतं
आता हाय की आता आप आता आपण एक दहावी शाळा शिकून नाही का दुसरी पोरं नाही किंवा दहावी शिकली
नाही, काय म्हणतात का नाही, कुठली गोष्ट यशाची पायरी मिळवायची म्हणल्यावर तिथं काय म्हणतात ठोक्याचं गाव सोसावंच लागतं ते.
असलं वय.
हा मग आता चालूच असतं जीवनात.
आणि ती पण निबार हाणते ती वाटतं.
काय हात धुवून घेते ती. कसं असतं माहितीये का, आई बाप शिक्षकांनी शिक्षा ही दिलीच पाहिजे, शंभर टक्के दिली पाहिजे. पण त्या शिक्षकामधून पण शिक्षकाला सुद्धा त्रास नाही झाला पाहिजे. आणि लेकर आपली मग काय दहावीचा, त्या दहावीचं वय असतं, मग लगेच द्या मार्क कमी, ही करा ती करा, होय का नाही? परत मार्क कमी पडले की अजून हे
अयो आ
काय झालं आता तुला? हो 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 करा आता, इतकं जोरात दाबले का तरी?
ओ
अगं नुसतं असंच केलं मी, हो का असं असं असंच केलं. कमाल आहे बाबा, काढ की हात.
दाबून लय जोर दुखतोय नुसतं का असे ह्याने दाब.
मला नाही आव
आ
कसं चोळायचं तरी हिला सांगा मला तुम्ही. चल का एक वेगळी वाजली बर का तू, आपल्याला उशीर होईल संध्याकाळची लय थंड वाजते एकतर, लांबचा प्रवास आहे, जवळचा प्रवास नाही, आड मार्गाने जायचंय आपल्याला.
वाजू दे दहा वाजून संध्याकाळचे. दाब दाब. अयो
दोघी नेबळ्याच, दोघे बी नेबळ्याच आधीच.
गाडी चालवायला अवसान नको आहे त्याला. गाडी चालवाय आली पाहिजे मला. दुखतोय हात त्यो लय.
ही शरीर मिट्टी का घर, काय उपयोग नाही.
काय काय उपयोग नाही. दिसायला लोलरवाणी आहे.
लय त्याला तुला सांगते अठरा वीस एकवीस पर्यंत तुला सांगते ती शरीर जरा चांगलं सध्या,
कशाच माझं पहिल्यापासूनच आहे खिडक.
परत काय उपयोग नाही त्याला.
अयो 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 हा आणखी थोडं आणि दुखतो. आ ओके ओके शिराज गेलोय
मी काय चोळा बिळा नाही तिथे गेली आहो तुला.
ओ अयो आ
चोळा बिळा मला मी मला चोळ चोळ करून जरा होत.
अगं दिवसभर पुरी शाळेत गेल्यावर ठसठस करायला लागल्या, कुणी दाब नसतं म्हणून मी तुला चालवली,
मी म्हणते चल तू एवढा जरी पडले तरी आपण चोळला जाईल. मी लांब जाते तुझ्या सराफवर जाऊन बसणार मी.
म्हणून मी तुला चालवली आणि मग मी रडणार इकडे खाली.
किती करायचं
मांग राहिला असं
किती झालं दिसते, किती करायचं बारीक करते.
बघा
चल गडे बस झालं.
चल उठू का भावा बहिणीला मग चला.
चल चल अगं उशीर होईल आपल्याला, इडी बिडी काय तू.
चेष्टा
सकाळपासून निघाली मी, झोपेतनं उठल्यापासून.
मला घोड्यावर बसवली.
एक वाजली तरी अजून मी इथंच आहे.
आले खिडकी लावून. आयो आयो चल. आव काढली की. हा ते गावात न्यायचं आहे मला तिकडे. आला का जेवण तुम्ही?
बरं उठ.
जेवण आलं ती खिडकी लावा की तिकडे. मग काय आता अजून तर लय भारी कुठे गेली का बाय मग बसायला जागा होती बाहेर. बर चल ना. अगं उठ की, माझं झालं की, उठ की तूच.
काय माझं राहिलं काय?
चला जातो बाबा बहिणींना नेते.
एक वाजली.
मग काय.
अहो.